हा शिक्षक मेळा आहे ना सेवानिवृत्त शिक्षकांचा, तो फक्त मी गेल्या वर्षी गेल्या वर्षीच पहिला बघितला, पण त्यावेळी मला ते बरं वाटलं. म्हणजे सगळे शिक्षक एकत्र आले, सगळे शिक्षक एकत्र भेटले, आप-, आम्ही म्हणजे सुखदुःखाच्या काही गोष्टी असतात त्या आम्ही बोललो, खूप बरं वाटलं त्यावेळी. ह्यावेळी मला ते सांगायला आले तेव्हा म्हटलं मला नाही बघायला व्हायचं हो, मी नाहीच म्हणून सांगितलं होतं, पण आता त्यांच्या शब्दासाठी म्हणून मी इथं उभी राहिले. खरोखरच छान कार्यक्रम झाला आजचा, म्हणजे खूप म्हणजे त्या व अवर्णनीय असा आहे, खूपच छान झाला कार्यक्रम आजचा. आणि असेच नेहमी मेळावे भरावे आणि असेच एकमेकांना सहकार्य करावं. तसं ठाकूर सरांनी पण खूप चांगली माहिती दिली, ते आणि त्यांना पहिल्यापासून ओळखत होतो आम्ही. खूप चांगलं म्हणजे मार्गदर्शन केलं त्यांनी, तुम्ही पण साहित्य लिहा, काहीतरी करा. बरोबर आहे त्यांचं ते, एक छंद म्हणून काहीतरी जोपायला जोपासना करायला हवी त्याची. आता नाही, आता, आता मी थांबते.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.